बाई तीन टाइम चहा उकळून गार झालाय, अजून या माणसाचा पत्ता नाही. होता का नाही हो? वडाला गेला का पिपळाला ते कळत नाही. वाटा तरी झाडून घेते तवर. लय घाण झाल्या सारखं ते लिंबाचा पाला उडूनच येतो इड. तर कवाच्या जाऊन बसले, काय आनंद भेटत असं तर भेटतो त्यांना. एक तास झालाय जाऊन. एखादा इकडे जर यांच्या भरोशावर जर गाभण राहिला ना इकडेच मोकळं होईल.
I I I I झालं एकदाच काम. दिवसभर आता काही ताण नाही, दिवसभर आनंदी आनंद आहे आता. चला, चहा ठेवलाय बायकोनं, मला म्हणली लवकर या. गार होऊन गेला असेल पार तो चहा.
हे ना झाडच काढून टाकायला होती एकदाच.
झालं का झाडून झालं?
अजून यायचं ना दोन तासांनी.
म्हणजे
हा मग काय,
काय झालं तुला?
तीन टाइम चहा गार झालाय,
हा मग वाहू दे ना, गरम कर परत, दे लवकर चाल.
याच्यातच गॅस वाया घालवायची.
मी आणून देतोय ना तुला गॅस. कर गरम चहा लवकर, का वेळ लागन?
ठेवून येईल, आणू का नको?
गरम झालाय का पाय?
एवढा टाइम कोणी जात का?
अगं थोडं आनंद वाटतो मला बी,
काय म्हणले?
आनंद वाटतो मला.
तिकडं बसायचं मी.
मग त्याच्यात आनंद लय मोठा आहे, आता तुला काय सांगावा.
लोकांचे काय काय निराळ्याचा आनंद राहते.
लय गरम आहे ग. चहा कोरा दिला, याच्यात दूध का नाही टाकलं?
दूध का नाही टाकलं म्हणजे उकड्यावालाच आला नाही, आणि मला काय त्या शेळीचं दूध काढायला जमत नाही.
जाऊ दे आता आहे ना, आपली गाय जनल थोड्या दिवसात.
जनन जनली ना.
काय बोलती खरं काय?
हा तुमच्या गळ्याची शपथ, वासरू झाला ना.
आणि काय झालं? अरे वा,
तुम्ही गेले आणि ती इकडे जनली लगेच.
आयला मग दोन तीन दिवस आता चिकच खाणार मी.
हा तुम्हाला चिकच खावाल त्या सकाळ संध्याकाळ.
बर दादा कुठे?
अहो दादा तिकडेच गेले, गाय गाय आडत होती ना मोठ्या मोठ्यानी.
बर बर,
मस्त ना तांबड तांबड झाले वासरू, लय भारी आहे.
हा का?
हा मी जाऊन आले, तुम्ही बसा जाऊन अजून दोन तास.
हे तू सारखं सारखं ते नको रे काढू, मला कामावर जायचं एक तर.
हा मग काय, मग तुम्ही तर म्हणे मला आनंद भेटतो.
मग आनंद भेटतो म्हणजे मग दिवसभर ताण नाही राहत, परत तीन टाइम जायचं मला गरज नाही राहत. मी एकदा सकाळी गेलो का दिवसभर मग आपल्या कामात मस्त.
कामाला जाणार आहे
हा
एवढे चांगले कपडे घालून
म्हणजे
रोज तर नाही जात एवढे चांगले कपडे घालून.
मग काय ते डोळ्यात खुपायला लागले का तुझ्या?
माझ्याने खूप लागले.
मग
तुम्ही बिगारी कामगारी म्हणलं तुम्ही कपडे बी तसेच घालायला पाहिजे ना मग.
अगं तिथं आता दुसऱ्या लोकांचे कपडे आहे, मी म्हणलो आता चांगले चुंगले कपडे घालून जाऊ, रोजच ते दलिंदर कपडे घालून जातोय मी.
हा जर का एक जरी डाग पडला ना मग पहा मग तुमचे हाल कसे करीन.
नाही नाही, तिथं गेल्या गेल्या ना गाडीमध्ये काढून ठेवले हे कपडे.
हा डाग बीग पाडून आणू नका, मी नाही धुणार.
नाही नाही, दर ये कप, मी जातो आता वासरू पाहतो आणि कामावर जातो.
हा हा संध्याकाळी येते आणि भाजीला घेऊन या काहीतरी.
येऊ का? काय आणू सांग?
आणा काही बी तुम्हाला जे आवडेल ते.
बर, मेथीची भाजी मला आवडती, मेथीचीच आणतो आणि मेथीचे पराठे बनव आता संध्याकाळी. हा
चिकना माल द्या खायला फक्त. काय नशीब पाहून माझ्या दादानी दिलं काय माहिती, चांगला नोकरीवाला भेटला होता. मला काय अबुदे आले नाही हा म्हटले. मरू दे आता, पडले पदरात तर घ्यावंच लागेल सांभाळून.
भाऊ थांब, गागू नको. तिथे कोण आली का मग पिये थोडं. हां भूक लागली? यायला लयच भुकेला झालं, लयच भारी बैल झाला आता. काय नांगराला काय टेन्शन नाही राहिलं आता. हां आणि दूध पिया. किती पेशील? जास्त पेशील का थोडं पेशील? जातो आता मेडिकलमधून बाटली आणायला लागेल. दोन चार दिवस दूध पाजायला लागेल, बाटली न्यायला, म्हणजे मग थोडंसं बरं राहील. यायला लई झालं.
दादा, वासरू तर लयच भारी हो दादा.
हा हा पाय ना, आताशी आला का पाहायला?
हा बाथरूमला गेलो होतो.
लय टाईम बसला तिकडे. कवाच धरून ते वासरू इकडं गागत होतं ना, एकल्याला ते वडा ना काही वय ना वासरू
गाय कुठं बांधली?
गाय गोठे ते
मग त्याला ठेवायचं ना त्याच्या जवळच.
त्याच्याजवळ काय ठेवतो, त्याला बाटलीनं दूध पाजायला लागेल.
हा मग आता मेडिकल मध्ये जा आणि बाटली घेऊन या, नाही का?
हा तू जाय ना गावात जाऊन ये, आणशील ना.
मला कामावर जायचंय दादा.
काय काय काम काम काय कायमचंच काम आहे.
नाही ना, मग माझ्या आज जर सुट्टी पडली ना माझा लगेच पगार कापीत आहे माहिती का?
हा पगार कापतील तो, बरोबर आहे.
मग
एक दिवसाचा रोज कमी होईल. वासरू चांगलं आहे, त्याला जीव लावायला लागेल.
हा मग बरं येऊ का?
हा हा चालन चालन.
मला वेळ झालाय. हा
ती कोण येताना आणशील का मग?
अहो मला वेळ होईल संध्याकाळी येता येता.
बरं जाऊ दे, माय मी जाईल आणि घेऊन येईल.
हा आणि मी काय म्हणतो, आता दूध काढलं ना तर तुमच्या सूनबाईला खिरवस करायला लावा.
हा जा. हा
दुधात
मग आता एवढं दुधाचं काय करणार आहे? ती व- शेजारी वाटून देईल थोडं थोडं.
शेजारी पाजारी नका ना वाटू, मला आवडत आहे, मी एकटाच खाऊन टाकीन तेवढी.
का बरं? तुला किती खाणार आहे तू? ती गाय का लहान आहे का बादली भर चिक निघला.
ते तर शर्ट खायला लागलं दादा.
मग आता लहान आहे, त्याला आईच माहीत नाही अजून, बाटलीन दूध पाजायला लागेल.
बरं बरं, चला येऊ का दादा, वेळ झालाय.
हा ये, हा ये तू ये.
हा.
भाऊ भूक लागली? आलो मी घेऊन. हा बाटली घेऊन. हा लक्षात राहू दे. मी मी तिकडून आलो का तू गाग.
गॅसही संपत आलाय, आता चुलीवर स्वयंपाक करावा लागणार आहे. काय मला काय लगेच गॅस नाही भरून देणार, काडके काढून ठेवावं लागणार आहे. हे वासरू गागू राहिले. बरं झाले आमची गाय झाली.
सुनबाई, सुनबाई,
काय मामांजी?
काय करू राहिली?
अहो चुलीला काडक्या मोडून ठेवते ना आता.
गाय धुवायला लागेल ना, बादली दे ना.
हा देते. ते वासरू का बरं गागू राहिले एवढं कावाचं?
मग आता भूक लागली त्याला.
मामांजी मग वासराला गाय जाऊ पाजायला सोडायचं ना.
हा ते गावडंसं धडे का मारी तर किती मग मारीला आता त्याला बाटली आणायला लागेल मेडिकलमधून.
हा मग आता
ते नाही का ते बा पोरायला दूध पाहिजे ते बाय.
हा दुधाची बाटली.
हा तशी बा सडाची बाटली आणावं लागेल त्याला, ते मग ते पाजायला लागेल.
बरं बरं मग बादली देऊ का मी?
हा बाटली द्या ना, ते गाय धुवून आणतो मी.
बरं बरं आली मी बादली घेऊन.
हा ते काय मोकार दूध निघणार आहे, गावडं मोकार दूधच आहे, वाटायला लागेल इकडे तिकडे. सुनबाई, सुनबाई,
हा
थोडं पाणी गरम कर, त्या बाटलीत पाणी दे.
गॅस ठेवलं तर पाणी म्हणून टाइम लागला.
हा ना, मग ते गारठ्याचं ते हे होईल ना.
हा गरम पाणी आहे, जर लईच गरम असेल तर को थोडं कोमट करून घ्या.
हा हा ना मग आवाज दे ना तुला.
बरं हा मामाजी
हा जाऊ का मग? हा.
बरं काय नाही जाऊ द्या, मी येऊ का म्हणत होते पण जाऊ दे, घ्या काढून दूध, मी मा काम करते तवर.
मला भीती लय वाटते बाबा. हळूहळू चल, हळूहळू. त्या पायरी पैसे थांबव बरं का भांड्या. हा बस बस बस, थांबव इथंच. बंड्या तू गाडी पैसेच थांब. ह्याला चष्मा इथंच अडकवलाय का मी? खिशातला चष्मा तिथं गाडीला अडकला. तू गाडी पैसे थांब, मी एका मिनिटात आलो. हा अरे दरवाजा बंद, कुठे गेले? तिकडं असेल, बघू तरी. हे पण दरवाजा बंद आहे, गेलेत कुठेही? अरे घरात कोणच नाही, इकडं पण कोण नाही. इकडं काय दिसेना. ह्या वासरापाशी कोण आहे? जगनानाची सूनच दिसतीये बरं का, तिला जाऊन विचारू काय करते पण वासरापाशी.
अरे घे ना, मी तुझ्यासाठी एवढा भारी चारा आणलाय ताजा ताजा. अरे हो माहिती तुला मम्मीकडे जायचंय तुझ्या, पण मग आता काय करू. हं किती छान आहे ना तू, हं किती भारी ना तुझं ना, मी सोने ठेवीन आता मस्त.
काय चाललंय?
नमस्कार.
नमस्कार.
अहो आमच्या गायला ना बाय ना बछडं झाले मस्त,
हा मस्त आहे बरं का.
वासरू आहे वासरू.
वासरू आहे का?
हा त्याचं नाव सोन्या ठेवलंय मी.
सोन्या
हा अरे हो ना, त्याला ना दुधाची बाटली आणायची अहो, त्याला लई भूक लागली.
कधी झालं ही वासरू?
अहो आता एक दीड तासापूर्वी झालंय.
एक दीड तासापूर्वी.
हा
आणि काय मग ते खाईल का तवा?
का बरं?
ते खाणार नाही, त्याला दूधच पाहिजे.
अहो हा माहिती आहे दूध पाहिजे, पण मग आहे ना ते आमची गाय ना लय मारकी आहे. ती त्या वासराला बी जवळ येऊ द्यायना.
होय.
हम्म आता काय
जगन्नाना कुठे गेला?
जगन, अरे हा ना थांब ना जरा थांब. अहो दूध काढायला जायले.
दूध काढायला का?
हा
कुठं?
आमच्या गोट्यात.
गोट्यात. होय.
हा
किती वेळ झाला जाऊन?
झाले दहा पंधरा मिनिटं.
म्हणजे येतीलच आता ते.
हा येतील, पण ती गाय ना लय मारकी आहो, हात लावून देत नाही ती.
नाही, वासरू मात्र चांगलं आहे बरं का, तुमच्यासारखंच आहे.
हा भारी ना, नाही मग आमच्यासारखं.
हो, दिसायला चांगलं गोंडस आहे ना, तसं तुम्ही पण दिसताय.
हा हा नाही गोंडस तर आहेच, कारण आमच्या घरामध्ये ना खूप दिवसानंतर गाय जनली आहो.
हा का?
बरं चला ना, मी तुम्हाला काही चहा पाणी देते. या खुर्ची दे, खुर्ची देते बसायला.
चला चला.
अहो ते कसं आहे ना, कुत्र्या कात्र्याचं भ्याव राहत आहे ना, मग कसं एक जण लागतच जवळ.
हा हा हा, बरोबर आहे बरोबर.
बसा मी पाणी आणते. हा
हा या या या, पाणी घेऊन या. जगन्नानाची सून आहे ना, चांगली आहे बिचारे, स्वभाव पण चांगला आहे. या म्हणे बसा, मी पाणी घेऊन येते, छान ते. खरंच कधी पण येऊ आपण, चहा पाणी करतेच बिचारी. पण हा जगन्नाना कावा यायचा? एकतर ह्या बंड्याला आहे ना मी गाडी पैसे उभा केलाय, किती वेळ वाट पाहायची आता. कसं पाणी आणलं का?
धरा. हा अहो नेमकी ना आमच्याकडे लाईट आली नाही ना, मग आम्ही अशा बाटल्या भरून ठेवल्या त्या.
हा का?
हा ते खोळंबा झाला ना त्या मोटरीचा.
ताण पण लय लागली होती बरं का मला. बरं झालं पाणी दिलं वेळेवर.
बरं तुम्ही बसा, मी ना मामांजीना बोलून आणते.
हा हा, बरं होईल लवकर बोलवलंस तर.
हा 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 त्यांना पण मेडिकलला जायचंय परत.
हा बरं बरं, ये बोलव.
ही वाजले बाई, शिटर घातले तरी कान बांधायला कार्प सापडा नाही लवकर. हा कर काटा सुटला. अर्चना कुठं चालली ग?
का हो सुमन आहे
चालले होते तो.
मा का?
तुमची गाय जनली ना?
हा तुम्हाला कोणी सांगितलं?
अलकाबाईचं पोर म्हणलं त्या अर्चनाची आणि त्यांची गाय जनली म्हण.
हा पारडू झालंय
लय काय कारवड आहे का गोरा?
गोरा.
अगं कारवड तरी व्हायला लागत होती, गोरायचं काय
का बरं?
कारवड गायला गाया वाडत चालतो, वा वाडा भरतो.
आमची पहिल्यांदाच गाय जणली ना, मग बरं आहे पहिला पोऱ्याच.
बरं जाऊ दे, वहीन दुसरी पण मग चेक दे ना मला.
हा देईल मग संध्याकाळी.
कवा
आता दूध मामांजी जायले दूध काढायला.
मग दूध काढाय का एवढा टाइम लागतो? मी पाच मिनिटं थांबते वाटलं तर.
नका नका थांबू, मी आणून देते तांब्या भरून.
काय चिकट बाई बाई.
अ सुमन आई, चिकटबाईचा विषय नाही चालला इथं.
मग
आमची गाय ना मारकी आहे, तर मग थोडा टाइम लागल.
मग मार्के तरी एकठाच कसं काय दूध होतो तिडं?
त्यांना ओळखी ती ना, पण मग आता जनली त्याच्यामुळे ती हात लावून देत नाही. मी आणून देईन, तुम्ही नका काळजी करू.
पाय बरं का, मी आशा ना आले होते.
अहो आत्ता बी देईल आणि सकाळी बी देईन.
सकाळी दे नको देऊ, पण मला आता आहे ना अर्धा एक लिटर दे, म्हणजे मी दोन टाइम करीन. मला कितीक लागतोय तरी?
बरं बरं दिलं आणून.
काय नवीन गावडं त्रास देतं का ना त्याने आईला हातही घालू दे ना काय होय ना विकत घेतलं.
मामांजी काय हो
काय ग बाई, काय त्या गाईनं दूध दिलं ना सांडून.
दूध सांडून दिला
हा
सगळं?
हा का बाई, पायच घातला त्याच्यात, उडी मारली तशी वाढली पाय. हाय काय पता आता
अरे देवा. बरं जाऊ दे, मी तुमच्या कच्च्यात होते.
काला
आपल्या घरी ना ते पाहुणे आले, ते नाही का आपल्या दर टाइम येत राहत्या.
कोण दर टाइम येत राहते?
हा ते लय कावाचे येऊन बसले.
कोण येत राहते तुझ्या माहेरचे?
नाही नाही गावातलेच आहे ना आपल्या.
मग सुन बाई, आपल्या घरी कायम कोणी ना कोणी येत राहत.
येत तर राहतं मामांजी, पण नेमकं मी त्यांचं नाव विचारायचं विसरून.
मग
अहो ते नाही काय त्यांची एवढी एवढी छायटी पा.
बारीक
हा व्हाईट टोपी घालत्या पा ती.
सावकार तर नाही
असंच काय असेल बहुतेक. हा तेच असन.
जॅकेट बिकेट घालेल राहत.
हा एवढेच पाती तेच आले.
हा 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 सावकारच ते आयला आता लय मरमर झाली मोठी.
आणि चला ना, त्याला कावचे बसले तिथं.
आता काय येते तोंड दाखवायचं जागा नाही सावकाराला. हा
बराच वेळ लावला बाबा यांनी यायला. एक मला पुढं काम आहेत अजून. आयला ह्याने का फोन केला?
राम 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 राम.
राम राम. बसा बसा.
I I.
काय काम चालले तुमची?
काय नाही आता एक आवड धुवायला गेलो जनलं ते दुपारा, ते काय हात घालू द्याय ना, ते दूध होतं ते गेलं सांडून, ते काय रे कमीच बादली आणली.
हा हा सांडलं?
हा ना, ते गाय गुलाम गाय पडली, हात घातला आणि उडी मारली.
अरे अरे अरे
मामांजी अं, तुम्ही बसा, मी तुम्हाला दोघांना चहा ठेवते.
चालेल चालेल बाई, ठू चहा ठू, कोरस ठू, एक कवळं दूध नको टाकू ते आता काय.
हा हा हा.
हा सावकार आज कस काय येणं केलं लय लांब गरीब?
हा जगन्नाना, आता तुम्हीच विचार करा.
तेच म्हणलं काय येणं केलं बा म्हणून विचारितो असं.
पैसे घेतलेले लक्षात नाहीत का?
गेले गेले लक्षात आहे ना मग.
मग दोन लाख रुपये घेतलेत.
हा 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 दोन लाख घेतले.
हा तीन महिने तुम्ही व्याज मला लगातार दिलं.
मग आपण गेले पैसे येस द्यायला नको का? पैसे आले हो का आपल्याला दम निघतो का?
हा पण ह्या तीन महिन्याचं व्याज बुडलं त्याचं काय?
गडबड अशी झाली, मस्त मला असं वाटत होतं मुद्दलही द्यावा आणि येसही द्यावा. सावकार मी तुमच्याकडून पैसे घेतले का?
बोला की, का बरं घेतले?
हा या कारण लय मोठं झालं.
काय कारण आहे?
पोरगा आपला शिकला जास्त, शिक्षण केरळला झालं.
हा हा नाही तुम्ही शिक्षण केलं बरं का तुमच्या मुलाचं चांगलं,
केरळ. हा
मग पुढं काय?
मग भानगड झाली का तो पोलीसमध्ये त्याला ती आर्डर आली.
म्हणजे त्याला पोलीस खात्यात भरती व्हायचं होतं.
हा, पण मग तिथं पैसे भरायला लागत होते.
हा, पैसे?
हा हा.
हा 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 हा.
मग मी तुमचे कोणते पैसे त्यासाठी घेतले होते.
म्हणजे तिथं पैसे भरण्यासाठी तुम्ही माझ्याकडून पैसे उचलले होते?
हा, दोन लाख जे घेतले ना हे त्याच्यासाठी घेतले होते.
हा हा का?
हा हा.
मग झाला का जॉईन तो पोलीस खात्यात?
लय ते लय लोक एवढे सोयीचे आहे का, दोन लाखही गेले आणि पोरे परत आला आणि रोडच्या कामावर जातो बिगरी म्हणून.
अरे अरे अरे, म्हणजे ते काय माणसांनी तुम्हाला फसवलं म्हणायचं.
हा, फसवलं पैसे घेऊन. आता फोन नाही उचलते नाही काय नाही, समजा बंद.
कसं काय नाना माहितीये का, आपण जिथं कुठं पाऊल उचलतो ना त्यावेळेस पूर्ण चौकशी करावी लागते आणि मगच तिथं पाय टाकायचा असतो, लक्षात ठेवा.
हा, आता शेतकरी माणसाला एवढी चौकशी करता येते का? आपण आडगे म्हणलं पोराला शिकून आणि पोरा पोलीस झाला म्हणजे गेले उजरलीच पाठीच उजरली म्हणले, सावकाराचे पैसे देऊन टाकू आणि पोऱ्या पोलीस झाले हो काय काही करील म्हणलं मी. आता
बर बर,
लय मोठे स्वप्न होते.
म्हणजे तुमचे स्वप्न सगळे धुळीला मिळाले मिळाले.
हा, मग आता असं तुम्हाला जे तीन महिन्याचे यश दिलं का त्याला कारण असं झालं का मी गाई घेतल्या, गाई घ्यायचो ओपायचो, त्याच्यात दोन पाच हजार भेटायचे.
हा, काय? बर,
मग ते तुम्हाला टायमिंगला ते तीन महिने हेच पोच झालं.
असं झालं होय.
हा,
मग म्हणजे आता गायाचा व्यापार करताय काय?
गायचं व्यापार पण भानगड झाली तिकडे खुटी ठोकली ना.
का बरं?
दोन गाई घेतल्या गाबणी, एक गाय पान लागली मेली,
हा, का नाही? अरे अरे अरे,
राहिली की एकच.
एकच राहिली का आता?
हा, ती जणली दोयाला गेलो, तिनं बादली परत आली उडी मारली तशी बादली
हा, म्हणजे आता किती गाय आहेत गोट्यात?
एकच.
एकच आहे.
हा हा. तेव्हा तुम्हाला आहे ना मी थोडं फार काय आता हे पोराचा पगार झाला का ते बिगरीचा, हे दूध बी चालेल दोन तीन लिटर काय जाईल, दहा बारा लिटर जाऊ काही जाऊ, ते पगार झाला का तुम्हाला हेच देऊन टाकी जाईल आणि तुमची मुद्दल थोडी लेट देईल.
नाही, मुद्दल तुम्ही लेट द्या हो, पण कसं आहे माहिती का, मी व्यवहाराचा पक्का आहे तुम्हाला माहिती आहे का ना?
हा, मग तुमचं इडून मागचं काही ठेवलं का हो म्या?
नाही, पण माणुसकी खात्यात मी तीन महिने तुम्हाला एका शब्दाने बोललो का परत?
नाही नाही बोललेच नाही, नाही बोलले.
हा, पण आत्ता आहे ना मला व्याज तरी पाहिजे.
हा सावकार आता याच द्यायला नाही काहीच तुमच्या पाया पडतो, फक्त मला सांभाळून घ्या.
मी तुम्हाला आतापर्यंत
मामांजी,
हा, चहा घ्या सावकार, चहा घ्या. हा
मामांजी तुम्ही हात का बरं जोडत होते हो?
बाई तुला काय माहिती, पैसे गेले तो नवऱ्याला कामाला लागायला.
यांच्याकडनं का?
मग धर चहा घे. आणि ते तिकडून ते भरले पैसे, त्याचं काम नाही झालं, पैसे गेले दोन लाख. यांचं हेच भरत होतो आपण पहिलं.
काय पोहे बी नको बनवू का नको?
नाही काही नको, जाऊ दे आता. हा
स्वयंपाक काय करू संध्याकाळच्या?
स्वयंपाक काय आता आपल्याला कर, तुला आवडेल ते कर, मी खाईल. मला लई टेन्शन आहे, मी ना जेवलो जेवलं नाही ते जेवणार आहे नाही.
तर बाजरीच्या भाकरी करते, ती मेथीची भाजी आणणार आहे.
आणणार आहे का?
हा.
बरं चाल कर मग तुझ्या पद्धतीने कर, मस्त कर स्वयंपाक.
बरं जगन्नाना, मी काय म्हणतोय तुम्हाला, मी अख्ख्या गावात तुम्हाला माहिती आहे, मी एक दिवस कोणाला उशीर व्याजासाठी थांबत नाही.
हा बोला ना. हा नाही नाही, टाइम तो टाइमच आहे.
हा बरोबर आहे ना?
हा
पण कसं आहे, तुमचे आपले संबंध चांगले आहेत हा, म्हणून मी तीन महिने गप बसलो.
हाय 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 हाय. हा आलेच नाही, नाही आले.
आलो का मी? आणि तुम्हाला मी फोन करत होतो, तुम्ही माझे फोन पण उचलत नव्हते.
फोन उचलून सांगायचं काय
असं नसतं, फोन जर उचलला असता तर वेळ निघून जाते, एक लक्षात ठेवा.
त्याच्या. हा पण मग भानगडायच झाली का माय का पैसे नाही. सावकाराला मी कोणत्या तोंडानं सांगू आज नाही का उद्या नाही.
आणि मी तर आता तुमच्या घरी आलोय, हे व्याज घेतल्याशिवाय तर मी जाऊ शकत नाही बघा आता.
हा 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 मी तुम्हाला आहे ना एक आठ दहा दिवसात हे आणून देईल, पण आज काही काहीच नाही.
नाही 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 अजिबात मी आठ दहा दिवस, अहो एक दिवस थांबू शकत नाही तर मी आता.
हा नाही नाही मग माय द्यायलाच काही नाही. माया <coughs> मी इकडे फाशी घेतली आणि मी मेलो, तुम्हाला पैसे भेटणार आहे का?
हे बघा, तुम्ही फाशी घेतली आणि काय घेतलं तरी पैसे चुकणार नाहीत, कारण मी तुमच्याकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लेखी घेतलेली माहिती आहे ना?
हा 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 करेल, सही करेल मी.
हा हा तुम्ही जरी मेला ना तर तुमच्या पोराकडून वसूल करीन मी.
हा हा हा
हा गंगाराम सावकार आहे.
जे पण मग सोडणार नाही भाऊ मला, मी देईल पण तुम्ही मला सवलत द्या जशी आता तीन महिने दिली.
हा नाही दिली इमानदारीने मी तुम्हाला तीन महिने सवलत दिली, पण मी आता व्याज घेतल्याशिवाय जाणार नाही.
हा माझ्याकडं द्यायलाच काही नाही आता.
द्यायला काय नाही ना?
नाही
गोट्यात गाय किती आहेत म्हणला?
एकच.
एकच आहे ना?
हा
ठीक आहे. ए बंड्या, बंडा इकडे आहे बंडा. गोटा इथंच आहे ना माग?
काय करायचंय?
नाही पण तुम्ही सांगा फक्त, गोटा इथंच आहे ना माग?
गोठा मागायचे पण तुम्हाला करायचं काय गोठ्याचं?
काय करायचंय आता?
हा
ती गाय सोडून घेऊन जातो मी व्याजाच्या पैशात.
तुमचं मिटल का गाय नेले मग
कसं काय मिटल? फक्त तीन महिन्याचं व्याज मिटल, हा मुद्दल तर तशीच राहील तुमच्याकडे परत.
सावकार तुमच्या पाया पडतो.
नाही नाही पाया पडून काय होणार नाही.
गाय वा माझं आहे का त्याच गाईचं दूध काढून मी डेअरीला घालतो.
बंडा तू एक काम कर, आता मला ती काय सांगू नका, मी ऐकणार नाही.
तो
बंडा ती गाय सोड आणि चल घेऊन, मी येतो गाडी घेऊन.
तो पगार झाले देईल ना सावकार, देईल ना तुम्हाला थोडं थोडं पगार झाले.
हा नाही नाही. आणि आता एक तुम्हाला सांगतो बघा, मी माणुसकीनं तीन महिने तुमच्याकडे आलो नाही, बरोबर आहे ना?
हा हा
मला आता फक्त एकच वायदा सांगायचा की माझी मुद्दल कधी देणार?
या गायने लेव गाईत मिटून घ्यावं लागेल.
नाही नाही, हे म- व्याजच झालं हो तीन महिन्याचं.
मग ती दुभती गाय आहे ना, ती काय खाटी गाय आहे का तुम्हाला द्यायला? दूध चालू आहे का नाही तुम्हाला लगेच?
मग व्याज द्या मला, गाय घेऊन या उद्या पण. मी नाही म्हणत नाही तुम्हाला,
नाही तुम्ही ना याचं गाय न्या आणि दुधामध्ये मुद्दल घ्या.
तसलं नाही काय होणार.
काय बरं?
मला फक्त एकच सांगा तुम्ही, आता मी शेवटचं विचारतो बरं का तुम्हाला, मला माझी मुद्दल कधी देणार?
हा, माया का मुद्दल द्यायला पैसे नाही.
बघ कधी देणार म्हणजे पंधरा दिवसात येत आहे.
पाणी पाणी पाऊस पडला नाही औंधा, तिथे माल म्हणजे अख्खी जमीन खाटी.
हे बघा, मी तुम्हाला म्हणालो का बाबा थांबतो आठ दिवस, मला बँकेतनं पैसे काढायचे, मग मी घेऊन येतो, मग तुला पैसे देतो, मी बोललो का असं?
नाही नाही बोलले मी, म्हणले म्हणले दिले तुम्ही.
हा, जसे तुम्ही माझे पैसे आले, सावकार मला दोन लाख रुपये पाहिजेत, मी घरातनं लगेच पैसे आणून दिले का नाही तुम्हाला?
हा हा दिले दिले ना दिले ना.
मग हे कशाला मला कारण सांगताय पाऊस पडला नाही, शेतीत काय उत्पन्न नाही निघालं, हे मी कारण ऐकायला मोकळा नाही.
शेतकऱ्याला दुसरं काही नाही ना हो सावकार.
नाही ती मला काय सांगू नका, फक्त एकच सांगा मला, तुम्ही माझे मुद्दल कधी देणार?
मुद्दल द्यायला आहे ना तुम्हाला सावकार, मायक यायलाच जागा नाही हो.
हे बघा, आता मीच तुम्हाला टाइम देतो बरं का, मी पुढच्या महिन्यात बराबर पाच तारखेला इथं येणार आहे.
हा
हा, जर माझी मुद्दल दिली नाही तर शेवटी मला सावकारकी दाखवायला लावणार.
हा
तुम्हाला माहितीये, एकदा हा गंगाराम सावकार सावकारकीवर जर उतरला तर काय खरं नाही.
सावकार के उत्तर म्हणजे काय काय करणार काय तुम्ही?
आता हे घर तुमचं आहे ना?
हा मग मालकीच आहे आपल्या, स्वतःच आहे.
आहे ना?
हा,
तुम्ही तसं माझ्याकडे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहिलेलं आहे.
घर थोडंच लिहायले मग.
नाही, घर नाही लिहिलं, पण पैसे जर तुम्ही मला परत केले नाही तर सावकार काही करू शकतो, बरोबर आहे ना?
हा करू शकतो सावकार काय, पण मग घराचं काय करायचं तुम्हाला?
मग मी आहे ना हे घर तुमचं लिहून घेणार.
तुमचं नाव
हा, शेवटी माझा पण नाही इलाज आहे.
नाही, असं कसं काय चालेल सावकार?
नाही नाही, मी आता तुम्हाला सांगितलं शेवटचं.
हवा जर आम्हाला जर मी म्हणतो राहायलाच जर जागा नाही, एवढीच एक खोली आणि त्याच्यात तुम्ही जर नाव करून घेतले आम्ही जायचं कुठं?
हा, मग सहा महिने थांबलोय ना मी तुम्हाला.
मग थांबा ना अजून बारा महिने.
वा रे वा, बारा महिने म्हणजे मी तुमच्या घरी नुसतं हेलपटच मारत राहायचं का?
मग मग याला फाटाच मारू नका, बारा महिने तुमचं अख्खं क्लिअर करू.
अजिबात नाही. मी पुढच्या महिन्यात पाच तारखेला येणार म्हणजे येणार, आणि जर पैसे नाही भेटले तर हे घर आहे ना मी लिहून घेणार, आणि येताना चार पोलीस सुद्धा घेऊन येतो.
सावकार असं नका करू, पोलीस बिलीस आणू नका, फक्त आहे ना तुमचं आहे ते आपण गोडीत मिटू, फक्त मला चाल द्या.
हा नाही मग गोडीत मिटवा, तुम्हाला पाच तारखेपर्यंत मी टाइम दिलाय.
हा नाही होत पाच तारखेला.
ते कसं नाही होत ना, मी बघतो मग पाच तारखेला आल्यावर.
आयला आता लय पस्तावा झाला भाऊ. दहा बारा हजार रुपये महिना या पोराला, एवढ्या पैशात तर ते क्लिअर होत नाही. काय करायला पाहिजे आता? सावकारानं जर घर बळकवलं तर आपण राहायचं कुठं?
आपलं पोर सून यांना घेऊन कुठं जायचं, कुठं राहायचं? आता आहे ना सूनबाईलाच सांगतो, तुझ्या बापाकडून तिकून पैसे आण, त्या सावकाराच्या का तोंडावर फेकून मारले का टेन्शन नाही राहायचं. आणि आपल्याला एवढी गॅरंटी का सूनबाई जरी गेली तर पैसेच घेऊन येईल. ते माणसं चांगली आहे, बरी आपली येईन ते ना पार्टी चांगली आहे. तो आता सोनाला सांगतो. हा.